बातमी Amravati मधून. Amravati च्या मेळघाटमध्ये बसला अपघात झालेला आहे. अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. अपघातामध्ये 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. Amravati च्या मेळघाटमध्ये सीमाडोहजवळ बस उलटलेली आहे. जखमींवरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून काही काही जणांना प्राथमिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. आणि याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरेंद्र अकोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे, 7 जण जखमी झालेले आहेत. या क्षणाचे ताजे अपडेट.
तेजस, Amravati च्या मेळघाटामधली ही घटना आहे. सीमाडोहच्या जवळ जे आहे ते पुलावरून ही जी बस, ही खाजगी बस जी आहे ते दरीत कोसळली आणि यामध्ये जवळजवळ 40 ते 50 प्रवासी होते. एकंदरीत या घटनेमध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी आहे आणि इतर प्रवासी जे आहेत ते देखील किरकोळ जखमी आहेत. जखमी जे आहे त्या सर्वांवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार जे आहे ते सुरू आहे आणि या घटनेची तात्काळ चौकशी करावी अशी मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी या ठिकाणी केलेली आहे. घटनेमध्ये एकंदरीत 6 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण जे आहेत ते गंभीररित्या जखमी या घटनेमध्ये आहेत. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.